बंधू आज आपण इथे जमलो आहे रत्नागिरी जिल्ह्यातील बांगलादेशी घुसखोरांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे संदर्भात ज्या काही कारवाई चालू आहेत पोलिसांच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण सगळे इथे जमलो आहे आज माझ्यासोबत इथे आमचे विनोदजी भुरण आहेत भाजपचे जिल्हा चरचिटणीस निहारजी कोवळे तालुकाध्यक्ष युवासेना आमचे विक्रम जोशी आहेत गोरक्षक त्याचबरोबर आमचे अमितजी जोशी आहेत हिंदू सं रक्षा समितीचे अध्यक्ष आहेत ते त्याचप्रमाणे आमचे अनुरागजी उतेकर आणि प्रशांतजी उतेकर आहेत आमच्याबरोबर त्याचबरोबर हिंदू जनजागृती समितीचे संजयजी जोशी साहेब आमच्यासोबत आहेत या संदर्भात जे काही मार्गदर्शन का आहे ते आमचे संजय जोशी साहेब तुम्हाला करतीलच हिंदू जनजागृती समितीच्या वतीने सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आत्ताच साहेबांनी जो उल्लेख केला की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बांगलादेशी घुसखोरांचं प्रमाण हे वाढलेलं आहे आणि त्याचे अनेक प्रकार आता उघडकीस येत आहेत आणि त्या अनुषंगाने आजची ही पत्रकार परिषद आपण घेत आहोत अतिशय गंभीर असा मुद्दा आहे म्हणजे केवळ जिल्ह्याच्याच नव्हे तर राज्याच्या आणि देशाच्या सुरक्षेच्या सुद्धा अतिशय हा महत्त्वाचा असा मुद्दा आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण गेल्या काही वर्षांपासून पाहतोय की बांगलादेशी घुसखोर सापडण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतं आहे आणि हे जे काही घुसखोर सापडत आहेत तर त्यांच्याकडे काही जणांकडे तर कागदपत्र कोणतीच नाही आहेत तर काही जणांकडे बनावट कागदपत्रांच्या माध्यमातून ते इथे वास्तव्य करत आहेत अनेक वर्ष ते आपल्या जिल्ह्यामध्ये वास्तव्य करत आहेत आणि ते वास्तव्य आहेत अशा पद, पद्ध अवैध पद्धतीने ते आता व प्रकरणं आता उघडकीस येत आहेत आणि म्हणून हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आमची मागणी आहे हे जे कोणी बांगलादेशी हुसखोर सापडत आहेत तर त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करायला पाहिजे याचबरोबर त्यांना जे, जे मदत करणारे आहेत त्यांच्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत नुकतंच माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती किंवा आवाहन केलं होतं की जे बांगलादेशी घुसखोर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सापडत आहेत तर त्या अनुषंगाने झोपडपट्ट्यांमध्ये ते शोध मोहीम वगैरे राबवणार पोलीस दलाच्या माध्यमातून असं त्यांनी एक सूचित केलेलं आहे आणि जे या गुन्हेगारांना पाठीशी घालत आहेत त्यांना आम्ही सह आरोपी करणार असं त्यांनी म्हटलेलं आहे एक चांगला निर्णय त्यांनी घेतलेला आहे पण आम्हाला हिंदू जनजागृती समितीच्या वतीने त्यांना सुचवा असं वाटतं आहे की या बांगलादेशी घुसखोरांना सहाय्य करणारे जे कोणी आहेत त्यांना केवळ सह आरोपी करू नका तर त्यांच्यावरसुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि राष्ट्रीय सुरक्षेला बाधा आणणारी जी काही कलमं आहेत त्या सं अनुषंगाने जे काही कायदेशीर मापदंड आहेत तेसुद्धा त्यांना लागू करा अशी आम्ही हिंदू जनजागृती समितीच्या वतीने मागणी करत आहोत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे घुसखोर सापडत आहेत तर त्याची अनेक उदाहरणं अशी समोर समोर येत आहेत तर त्या आत्ताच जो आता ऐरणीवर एक मुद्दा आलेला आहे तो म्हणजे चिपळूळमध्ये जे काही घुसखोर सापडलेले होते तर त्या अनुषंगाने बरीच चर्चा आता मीडियामध्ये पण होत आहे तर, तर आ, या संदर्भात श्री विनोदी भुरण आपल्याला याची माहिती देतील मी त्यांना म्हणे जे बांगलादेशी दहा चार दोन हजार तेवीस रोजी खेडीमध्ये सापडले त्यातले तिघजण आहेत ज्यांच्यावर आज ए टी एसनी कारवाई केलेली असे तिघजणं आहेत एक बुल्लू हुसेन मुल्ला जिलानी बुल्लू मुल्ला आणि ज जॉनी बुल्लू मुल्ला हे तिघ जणांवर दहा चार दहा दोन हजार तेवीस रोजी ए टी एसनी कारवाई केली त्या कारवाई अंतिम त्यांना पोलीस कोठडी सुनावली गेली आणि त्यानंतर त्यांचं जामीन झालं जे जामीन सेशन कोर्टात झालं जे जामीन झालं त्या जामिनीला पण जो जामीन राहिलेला व्यक्ती आहे तो इथला नाही आहे तो आहे मालेगावचा मालेगावचा व्यक्ती वीस वर्ष माझे त्यांच्याबरोबर ओळखीचे संबंध आहेत असं त्यांनी आणि मजुरी करणारा व्यक्ती आहे मजुरी करणारा व्यक्ती आहे तो सांगतोय की बाबा माझे वीस वर्ष संबंध आहेत आणि त्या तो जामीन आज तिथे त्याला राहिलेला आहे आणि त्या ह्याच्यावर त्याने पंचवीस हजारचं हे घेऊन ते दोन जामीन आहेत एक कदम म्हणून आहेत कालूस त्याचे आणि मालेगावचा एक व्यक्ती आहे त्याचं त्या आम्ही खेर्डी ग्रामपंचायत म्हणून त्याचं जे सगळे कागदपत्र तपासणी केली त्याला बोलून की बाबा नक्की ह्याने पेपर कोण त्या तयार कुठे केले सगे हे सगळे पेपर ते जे पेपर्स त्यांनी तयार केलेले आहेत ते दोन हजार दहा मुंबईत तयार केलेले पेपर्स आहेत त्याचे त्याने रेशन कार्ड मुंबईत काढला आधार कार्ड मुंबईत काढला आणि नंतर त्याने इकडे येऊन चेंज ऑफ ॲड्रेस करून ते इकडचं त्याने रैवाची आधार कार्ड काढलेलं आहे आणि रेशन कार्ड इथलं काढलेलं आहे पहिलं त्याचं रेशन कार्ड होतं हे त्याच्या नावानं होतं दुसरं त्याने चेंज ऑफ ॲड्रेस केलं आहे ते त्याच्या मिसेसच्या नावाने केलेलं आहे आणि मुळात म्हणजे फक्त ह्या ए टी एसनी जे कारवाई केली आहे ते तिघांवर केलेली आहे आम्हाला हाच एक प्रश्न पडला आहे जर त्याला तेरा मुलं आहेत तर मग तिघांवर कारवाई का बाकीचे कोण हे अजून त्याचा दा उलगाडा झालेला नाही आहे सलमा बुल्लू मुल्ला ही तिची मिसेस आहे वयवर्ष रेशन कार्डप्रमाणे बत्तीस आहे त्याचं वय एक्कावन्न आहे आणि जिल्हानी मुल्ला बुल्लू मुल्ला वयवर्ष बावीस काय हे असं जर का त्यांची त्यांच्यावर कारवाई तिघां त्या तीन मुलांवर झालेली आहे बाकी कोणावर कारवाई झालेली नाही आहे मग ते नक्की बांगलादेशी आहेत की नाही हे आम्हाला अजून कल्पना नाही आहे आणि ही जेव्हा माहिती आम्ही आणि ही माहिती आम्ही घेतली तेव्हा असं कोणी कोण तोंडी माहिती आम्हाला दिलेली नाही आहे आम्ही कोर्टामार्फत त्याचं सविस्तर ॲफिडेविट देऊ घेऊन त्याची माहिती घेतलेली आहे आणि त्याच्या माहितीच्या आधारे माहित त्यांच्यावर फक्त आम्हाला समजते ती तिघांवर कारवाई झालेली आहे बाकीच्या यांवर कारवाई झालेली नाही आहे आणि त्याचे सगळे डिटेल्स आहेत त्याचे मोबाईल ट्रेस झालेले आहेत त्याचे मोबाईल ट्रेस म्हणजे बांगलादेशी कोडसकट सकट ट्रेस झालेले आहेत त्याचे विजा ज्या आहेत त्या बांगलादेशी आहेत त्या पण त्यांची मुदत संपलेली आहे आमच्या माहितीनुसार आणि आज त्यांना आज सोडली गेलेली आहे आणि ते आज परत येऊन खेळडीत राहतात आणि एक ग्रामपंचायत म्हणून आम्ही जेव्हा पेपर चेक केले तेव्हा ग्रामपंचायतीने असं कोणतंही त्यांना दिलेलं नाही त्या आधारिकेत त्यांनी बाबा या ग्रामपंचायतीत ते राहून त्यांनी रहिवासी दाखला मिळवला आणि रेशन कार्ड किंवा आधार कार्ड तयार केलेलं आहे चेंज ऑफ ॲड्रेस करून त्यांनी सगळे कागदपत्र ब मुंबईचे तयार केलेले आहेत आता काही जन्म त्यांची इथे झालेले आहेत काही जन्म त्यांच्या ग आपल्या नगरपालिकेत हॉस्पिटलला झालेले आहेत नगरपालिकेची जन्म नोंद आहे काय आपल्या वालावर्काला झालेली आहेत काय आपल्या कॉटेज हॉस्पिटलला झालेले आहेत आणि हा त्यांच्या जन्म नोंदी आहेत झालेल्या त्या अनुस अनुसरून हे सगळं त्यांनी त्यांनी बनावट कागदपत्रं जे केलेली आहेत ते सगळे मुंबईतून तयार करून आणलेले आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही ग्रामपंचायती म्हणून कारवाई त्यांच्यावर त्यांना त्याच्या ते संबंधित घरमालकांना सांगितलेलं आहे की त्यांनी खेळडी सोडून जावं हे त्यांना आत्ताच आम्ही मा म्हणजे काल आमची मासिक सभा झाली त्या मासिक सभेत आमचा असा ठराव झाला आहे की असे जर कोण अनाधिकृत राहत असतील बांगलादेशी तर त्यांच्यावर जे कोण मालक असेल त्यांना संबंधितांना सूचना देऊन त्यांना ते खाली करायला लावं आणि अशा परीने आम्ही ते बांगलादेशी यांना आमच्या खेळडी सोडून जावं असं सांगितलेलं आहे पण आणखीन एक प्रश्न उरतो म्हणजे जे बाकीचे जे आहेत त्यांच्यावर ए टी एसनी कारवाई का केली नाही आणि जर का एवढं तुमच्याकडे पुरावे आहेत सगळे त्यांचा विजा आहे तुमचे कॉन्टॅक्ट त्यांच्यावर डिटेक्ट झालेत बांगलादेशी म्हणून काय सिम कार्ड आहेत बांगलादेशचे तर मग त्यांना जामीन कसा होतो काय याच्याने जामीन होतो बांगलादेश हे डिटेक्ट झालेले आहेत तुमच्या पोलिसांच्या ह्याच्यामध्ये डिटेक्ट झालेले आहेत म्हणून तर तुम्ही त्यांना ए टी कारवाई केली आणि ही मला वाटतं दुसऱ्यांदा कारवाई झालेली आहे विनंती आम्ही करतोय शासनाला किंवा जी कारवाई कराल ती कठोर ती कठोर कारवाई करा जेणेकरून त्याचं एक जाब असेल की पुढचे जर बांगलादेश असतील ते सापडण्याआधी तरी स्वतः तरी कुठला तरी निर्णय तर सरेंडर तरी करतील नाहीतर एकतर निघून तरी जातील अशी कठोर कारवाई केली तरच ते गोष्टी होणार आहेत नुसत्या आपण एक कारवाई करायची आणि ते परत आणखीन आठ आणि दहा दिवसांनी जर का त्यांना जामीन होऊन सुटणार असतील तर त्याला कारवाईला काही अर्थ राहणार नाही असं आमचं माझं व्यक्तिगत मत मी सांगतो होत तेवीस ला आजपर्यंत आता तेवीस मध्ये कारवाई तरी झाली म्हणजे ह्या असलेल्या सरकारमध्येच ह्या सगळ्या गोष्टी अशा प्रकारे चालूच होत्या त्याची सुरुवात झालेली आहे ते सरकार आल्यामुळे आ... लक्षात आश्रय जे देत आहेत ना आता जे देते करवाई करवाई। देते जग झाले असेल आश्रय देतात असे जर का तुम्हाला जर त्यांना सापडलं तर त्यांच्यावर कठोर कारवाई करावी त्यांच्यावर आणि त्यांच्या देशद्रोहाचा हा जो आहे तो दाखल आपली मागणी आहे मागणी समितीच्या वतीने आणि त्यांनी करावी ती आणि तसं काही प्रमाणात आम्ही आता ग्रामपंचायती म्हणून पत्रव्यवहार पण केलेला आहे ॲज अ ग्रामपंचायत खेडी ग्रामपंचायत म्हणून पत्रव्यवहार पण केलेला आहे आणि हे राहत आहेत हे आज नाही राहत आहेत किती वर्ष झाली आता जसं निहारजीनी सांगितलं की हे सरकार आलं आहे त्या सरकार कमीत कमी ते पावलं तरी उचलत आहेत किंवा त्यांना पकडत आहेत तरी कुठे आहे ते डिटेक्ट तरी होत आहेत मग ह्याच्या अगोदर काय झालं नाही पण आमचं म्हणणं एवढंच आहे आम्ही विनंती हेच करतोय की आहेत ते आता जे डिटेक्ट झालं तर अजून कठोर कारवाई व्हावी कारवाई होते त्याबद्दल सरकारचं अभिनंदनच आहे की जिथं बांगलादेशी कॉन्ट्रॅक्टर कंपन्यांमध्ये त्या कंपन्या आपल्या लोकांना आता नोटीस तक्रारी करताना त्याच्या संदर्भात बोलता त्याच्या संदर्भात सुद्धा आमच्याकडे त्याचे डिटेल्स आलेले आहेत कंपनीला आम्ही मेल केले कंपनीने त्याच्या रिटर्न मेल सुद्धा केलेली आहेत गृह राज्यमंत्री योगेश जाधव कदम आणि गृहम गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्याशी सुद्धा त्या विषयात सुद्धा आम्ही संपर्कात आहोत मुळात सांगण्याचा सा मुद्दा आज आपली ही जी पत्रकार परिषद आहे की ही पोझिशन पुज़, काय आहे ती तुम्हाला जरा जाताना आम्हाला दिसेल आता त्यांनी सलमा बुल्लू मुल्ला वय बत्तीस प स्वतः बुल्लू हुसेन मुल्ला वय एक्कावन्न पती कालू बुल्लू मुल्ला वय तीस म्हणजे सलमा बुल्लू मुल्ला वय बत्तीस स्वतः आणि मुलग्याचं वय तीस हे डिटेल्स आहेत हे मागच्या वेळी म्हणजे हे जे तुम्हाला सांगतोय की हे अगोदर त्या सरकारच्या काळात चालेल ती सुरुवात आता आपण करतोय आता त्याची पहिली पावलं एटीएसच्या कारवाईच्या नुसार झालेली आहे ती कारवाई अजून कठोरित्या व्हायला हवी याच्या संदर्भात ही पत्रकार परिषद आहे सरकार हे आमचं आहे आणि शंभर टक्के याच्यावर आम्हाला न्या देईल हा ठाम विश्वास आहे म्हणून मी सगळी प्रश्न रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गंभीर समस्या निर्माण झालेली आहे आणि म्हणून आम्ही एक प्रशासनाला शासनाला एक असं आवाहन करत आहोत की या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जे काही संशयित ठिकाणं तुम्हाला अशी वाटत आहेत तर त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरे ऑपरेशन आपरे, आपरे, सर्च ऑपरेशन तुम्ही करा आणि जिथे जिथे असे घुसखोर आहेत का याची तुम्ही सखोलपणे चौकशी केली पाहिजे असं एक आम्ही आवाहन करतो दुसरं म्हणजे आत्ता जो विषय झाला की घरमालक भाडेकरू वगैरे ठेवतात तर त्यांनीसुद्धा जे भाडेकरू येत आहेत त्यांच्याकडे तर त्यांचंसुद्धा त्यांनी तपासणी केली पाहिजे कागदपत्रांची एवढंच नव्हे तर जे कामगार येत आहेत बाहेरून काही कुठे मासेमारीसाठी असतील किंवा कन्स्ट्रक्शनमध्ये असतील तर त्यांचीसुद्धा त्यांनी कागदपत्रांची नीट पडताळणी नी केली पाहिजे आणि पोलिस हां पोलिस व्हेरिफ व्हेरिफिकेशन केलं पाहिजे आणि जर संशयित आढळत असतील तर त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार ही केली पाहिजे आणि दुसरं म्हणजे हे बनावट कागदपत्रं जी आढळलेली आहेत तर ही बनावट कागदपत्रं देणारे जे कोणी आहेत त्या रॅकेटची पाळंमुळं खोदून काढून त्यांच्यावरती पण कठोरात कठोर कारवाई करावी असं एक आम्ही आवाहन करत आहोत आणि घुसखोरांना जे आश्रय देत आहेत अगदी त्यांना जामीन मिळवण्यासाठी पण जे प्रयत्न करतायत किंवा ते जामीन देत आहेत म्हणजे त्यांना सर्वतोपरी घुसखोरांना मदत करणार आहेत त्यांच्यावरसुद्धा कठोरात कठोर कारवाई करावी देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावेत अशी आम्ही हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत प्रशासनाकडे तर प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि